पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर व वरखेडी परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. एकाच मध्यरात्री तीन ठिकाणी जबरी चोरी केल्याची घटना आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पिंपळगाव हरेश्वर येथील साई ज्वेलर्स पहुरकर व श्री गुरुदत्त ज्वेलर्स जळगावकर या सोने चांदीच्या दुकानाचे चोरट्यांनी सिनेमा स्टाईल शटर तोडत चोरी केल्याची घटना आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी मध्यरात्री तीन ते चार वाजेच्या दरम्यान घडली. यातील चोरट्यांचा चोरी करण्याचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या चोरट्यांनी चोरी करण्यासाठी चक्क इको गाडीचा वापर केल्याचे दिसून येत आहे. तसेच पिंपळगाव सह वरखेडी येथील सुद्धा कमलेश सोनार यांचे मालकीचे श्री स्वामी समर्थ ज्वेलर्स यांच्या दुकानात चोरी केल्याची घटना आजच्या मध्यरात्रीच घडलेली आहे. या दोघेही चोरीमध्ये चोरट्यांनी मौल्यवान वस्तू, रोकड, चांदीचे दागिने, सोन्याची दागिने लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेने पिंपळगाव हरेश्वर तसेच परिसरातील व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी वर्गाने केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गुन्हा नोंदवण्याचे काम सध्या सुरू असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.